बारमधील वादातून तरुणावर हल्ला, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. तालुक्यातील नांदगाव येथे एका बारमध्ये किरकोळ शिवीगाळीवरून सुरू झालेला वाद गंभीर स्वरूप धारण करत तरुणावर काठीने हल्ला करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी मूल पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावनसिंग जितसिंग टाक वय एकतीस हा कामानिमित्त चारचाकी वाहन भाड्याने घेण्यासाठी रुपेश चालाख याचा शोध घेत नांदगाव येथील एका बारमध्ये गेला होता. संबंधित व्यक्ती न भेटल्याने तो तेथेच थांबला आणि त्याचा मित्र साहिल पोरटे याच्यासोबत गप्पा मारत बसला. दरम्यान दोघांमध्ये आपापसात शिवीगाळ सुरू होती. बारमध्ये उपस्थित असलेल्या आकाश उमक याने त्यांना शिवीगाळ थांबवण्यास सांगितले. मात्र दोघांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने वाद वाढला. रागाच्या भरात आकाश उमक याने सावनसिंगला धमकी दिली आणि त्यानंतर निखिल उमक व विशाल नसरपुरे यांना घटनास्थळी बोलावून घेतले. काही वेळातच सावनसिंग टाक आणि साहिल पोरटे बारच्या बाहेर येताच तिघांनी मिळून सावनसिंगवर काठीने हल्ला केल्याचा आरोप आहे. या हल्ल्यात सावनसिंग जखमी झाला. बारमालकाने तत्काळ मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली व जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेनंतर सावनसिंग टाक याच्या तक्रारीवरून मूल पोलिसांनी आकाश उमक, निखिल उमक आणि विशाल नसरपुरे यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीन, पाच, तीनशे बावन्न आणि एकशे अठरा एक अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान संबंधित व्यक्तीबाबत परिसरात विविध चर्चा सुरू असून घटनेचा पुढील तपास मूल पोलीस करत आहेत.